हॅलो फ्रेंड्स, नुकतेच ग्रॅज्युएट झालाय, 12वीची एक्झाम दिली आहे, पुढे काय करिअरबद्दल विचार करताय, स्पर्धा परीक्षेबद्दल विचार करताय, तर नक्कीच एक नवी संधी आपल्या सगळ्यांसाठी PCMC career forum अंतर्गत मी रोहित वायकर फाउंडर तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येतोय. आपल्याला 12वी नंतर करिअर करायचं आहे, ग्रॅज्युएशन नंतर करिअरसाठी ऑप्शन बघायचा आहे आणि त्यामध्ये आपण MPSC, UPSC सारख्या एक्झामची तयारी करतोय, डिफेन्सची तयारी करायची आहे, बँकिंगची तयारी करायची आहे. पुणेसारख्या शहरामध्ये सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी शोधायच्यात तर PCMC career forum हा तुमच्यासाठी सगळ्यात चांगला पर्याय होऊ शकतो. कसं तर एकाच छताखाली आपण सर्व सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपलं इन्स्टिट्यूट्स असेल, त्यासाठी लागणारी अभ्यासिका असेल, मुलांसाठी आणि मुलींसाठी राहण्याची व्यवस्था म्हणजे आपले हॉस्टेल्स असतील आणि त्याबरोबर आपल्याकडे असणारी फूड फॅसिलिटी असेल. चला तर करिअरबद्दल बोलूयात. MPSC सारखा पर्याय निवडताय आणि मित्रांनो यातनं तुम्हाला या राष्ट्राची, या देशाची, या मातीची सेवा करायची आहे तर नक्कीच एक सुवर्ण संधी येणाऱ्या काळात तयार होते. आयोगामध्ये अनेक जागा निघतायत. मित्रांनो, क्वांटिटीतनं क्वालिटीमध्ये प्रवास करणं हा महत्त्वाचा ठरणार आहे. क्वांटिटीतनं क्वालिटी म्हणजे काय, तर हजारो लाखो विद्यार्थी दरवर्षी या एक्झाम्स देतात आणि शेकडो विद्यार्थी यातनं यशस्वी होतात. म्हणजे क्वांटिटी पॉप्युलेशनमधून क्वालिटी पॉप्युलेशनमध्ये जर गेलं आणि त्यातनं एका जागेसाठी जर आपण मेहनत घेत असाल तर नक्कीच ती जागा तुम्हाला भेटू शकते. मग त्यासाठी काय असायला हवं, तर 3 P आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. एक स्ट्रॉंग पेशन्स असायला पाहिजे, पॅशन असायला पाहिजे आणि खूप सारं पोटेन्शियल आपण गेन केलं पाहिजे. या सगळ्यासाठी उत्तम पर्याय काय, तर PCMC career forum अंतर्गत आपण अनुभवी टीचर्स असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे प्रशासकीय अधिकारी असतील, या सगळ्यांच्या अनुभवाचा तुमच्यासाठी प्रत्यक्ष फायदा करून देत आहोत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 2 अभ्यासिका आहेत, 600 पेक्षा जास्त विद्यार्थी एकत्र अभ्यास करू शकतात, ग्रुप डिस्कशन करू शकतात, करिअरवर चर्चा करू शकतात आणि जवळजवळ 200 पेक्षा जास्त अधिकारी या संस्थेशी अप्रत्यक्षपणे जोडलेले आहेत. तर मित्रांनो, MPSC मध्ये राज्यसेवासारखा पर्याय निवडताय, कंबाईन करायचं आहे, UPSC civil service करायचं आहे, NDA करायचं आहे, CDS करायचं आहे, एक्झॅक्टली कळत नाहीये, तर 12वी नंतर करिअर स्पर्धा परीक्षेमध्ये करायचं असेल तर काउन्सिलिंग सेक्शन आपण विद्यार्थ्यांसाठी अगदी फ्री देत आहोत. फ्री म्हणजे काय, वेगळं काही करतोय का? अजिबात नाही. ही आमची जबाबदारी आहे. समाजातला कोणीतरी एखादा विद्यार्थी स्वतःच्या पावलावर आणि या राष्ट्रासाठी मेहनत करू इच्छितो, अशा विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग सेक्शन मार्फत एक्झॅक्टली करिअर काय ठेवायला पाहिजे, करिअरमध्ये निवड कशी केली पाहिजे आणि ती पूर्ण कशी करायची याबद्दल आपण सखोल माहिती देत आहोत.
अधिक जाणून घ्यायचंय, आपल्या संस्थेला आजच व्हिजिट करा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये येत आहे आणि या सगळ्या सुविधांच्या शोधामध्ये आहात तर नक्कीच आपल्याशी संपर्क करा. तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि तुमच्या करिअरमध्ये एक छोटासा वाटा म्हणून काम करण्यासाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. चला तर मग लवकरच भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.